लपवण्यात आलेलं नाही सर्वांशी या ठिकाणी सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे सर्वांना प्रश्नावली दिली आहे सगळ्यांची माहिती घेतलेली आहे कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही जे काम आहे ते उघड काम आहे उघड काम होणार आहे कारण चोरी नाही आहे पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांचा सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे असं ध्येय केली मी सगळ्यांना भेटेन पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्वाचं आहे त्यांच्याही लोकांना भेटेल पण पुढाऱ्यांना भेटायचं फुडाऱ्यांना भेटायचं केंद्राने कुठल्याही दुसऱ्या की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकते इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर श्री नामदेवांवर जनाबाईंवर बोलल्याकरता एकत्रित आलो मंदिराचा परिसर आहे एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही